नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात, ट्रकने चिरडल्या वीस मेंढ्या, चालक नागरिकांच्या मदतीने पकडला. वाहनाच्या बेदरकार वेगाचा बळी ठरल्या निरपराध मेंढ्या, नागरिकांनी केला चालकाचा पाठलाग. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून आज अकरा ऑक्टोबर सकाळी सुमारे अकराच्या सुमारास पानबारा गावाजवळ पुन्हा एकदा हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने मेंढ्यांच्या कळपाला जोरदार धडक दिल्याने सतरा मेंढ्या जागीच ठार तर चार ते पाच मेंढ्या गंभीर जखमी झाल्या. हा कळप वसदरा तालुका साक्री येथील रहिवासी गोपाल महारू हालवर यांच्या मालकीचा होता. ते आपल्या मेंढ्यांसह रस्त्याच्या कडेला चालत असताना दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने वेगात येणाऱ्या जी जे वीस व्ही एक्केचाळीस एकोणसाठ क्रमांकाच्या ट्रकने अचानक कळपावर धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की काही मेंढ्यांचे मृतदेह रस्त्यावर दूरवर फेकले गेले. या अपघातानंतर महामार्गावर क्षणात मृत मेंढ्यांचा खच पडला. जखमी मेंढ्या रस्त्याच्या कडेला तडफडत होत्या. हे भयावह दृश्य पाहून उपस्थित नागरिक आणि वाहन चालक स्तब्ध झाले. क्षणात आमचा संपूर्ण कळप नष्ट झाला, अशी पर व्यथित प्रतिक्रिया गोपाल हालवर यांनी दिली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. काहींनी ट्रक चालकाचा पाठलाग करून त्याला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रसंगात लोकांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद ठरली. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुळे, सहाय्यक फौजदार संजय पाटील आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ट्रक जप्त करून चौकशी सुरू केली. स्थानिकांनी या महामार्गावरील बेदरकार वाहन चालकाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. दररोज अपघातांमुळे मेंढपाळ, शेतकरी आणि पादचारी धोक्यात असल्याचे त्यांनी सांगितले. महामार्गावरील वेगमर्यादा काटेकोरपणे अंमलात आणली नाही तर पुढे मोठे अनर्थ घडतील, असा इशाराही नागरिकांनी दिलाय. ही घटना कोंडाईबारी घाट परिसरात अपघाताची वाढती मालिका पुन्हा अधोरेखित करणारी ठरली. प्रशासनाने आता कठोर उपाययोजना करून अशा दुर्घटना टाळण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. विसरवाडीहून आमचे उपसंपादक रसिक गावित यांचा ऑन the spot report.